नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत राजकीय असो, विषय कुठलाही असो, ग्रामीण भागातला असो किंवा शहरातला, वेगवेगळे विषय दाखवतोय. आज एक राजकीय विषय आहे आणि सध्या लोकसभेची निवडणूक लागणार आहे आणि या निवडणुकीच्या संदर्भात खूप काही अशा वेगवेगळ्या लोकांची चर्चा सुरू आहे. आता आपल्यासोबत राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत, त्यांचं नाव सुरेश बिराजदार असं आहे. ते आपल्यासोबत आहेत. आता आज आज त्यांनी या उस्मानाबाद शहरामध्ये पत्रकारांसोबत संवाद साधला. आता नेमकं काय त्यांचं उद्दिष्ट काय आहे आणि पुढे त्यांची तयारी कशी आहे, आपण पहिली एक थोडी त्यांची एक मुलाखत आज प्राथमिक स्वरूपात जाणून घेऊया. नेमकं ह्यांनी जे आज पत्रकार परिषद घेतलेली आहे त्याच्या मागचा काय उद्देश आहे, थेट आपण त्यांच्याशी संपर्क साधू. आपल्यासोबत आहेत ते. नमस्कार, तुमचं TODAY SAMACHAR न्यूजमध्ये स्वागत आहे.
नमस्कार सर्व प्रेक्षकांना नमस्कार.
माझा पहिला प्रश्न असा आहे की इथं आता तुम्ही आज पत्रकार परिषद घेतली, नेमकं काय कारण आहे बरं त्याचं?
धाराशिव लोकसभा मतदारसंघ दोन हजार चोवीसचं जे निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीमधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे मी स्वतः इच्छुक आहे. आमचे कर्तृत्ववान या महाराष्ट्राचे नेते आदरणीय अजित पवार साहेबांनी या संदर्भात ग्रीन सिग्नल दिलेला आहे. त्यामुळं आम्ही आज लोकसभा मतदारसंघात कंटिन्यू फिरत आहे आणि फिरत असताना जे काही वातावरण आहे, फिरत अस असताना आम्हाला जो रिस्पॉन्स आहे, गेले पस्तीस वर्ष आम्ही सामाजिक क्षेत्रात काम केलेलं आहे, त्या अनुषंगाने लोकांशी असलेले संबंध, विविध पक्षाशी असलेले संबंध, या अनुषंगाने जे काही मला अनुभव आला तो मी आज आपल्या सर्वांना सांगण्यासाठी मी आज प्रेस मीट घेतली होती.
अच्छा, हां, मला सांगा, तुम्हाला अजितदादांनी स्वतः बोललेत, नेमकं फोन कर केला होता का तुम्ही प्रत्यक्ष भेटी आणि ती ही तुमची चर्चा झालेली आहे काय नेमका? मध्यंतरी काही सोशल मीडियावर तुमचे फोटो पण व्हायरल झाले होते, तुमच्या हातामध्ये बॅट पण होती.
नाही, अजितदादांना भेटायला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की ज्या काही महाराष्ट्रातल्या काही जागा महायुतीमधून त्यांनी जे मागितलेले आहेत तिच्यामध्ये मराठवाड्यामधल्या धाराशिव आणि परभणी दोन जागा आहेत आणि त्यांनी सांगितलं की तुझं काम गेली पस्तीस वर्षापासून चालू अव्याहत आहे आणि तुला आमदारकीची संधी नाही, तुझं मतदारसंघ रिझर्व आहे आणि तुझं काम चांगलं आहे, तुझी इमेज आहे, त्यामुळं तू तयारी कर, असं आमचे नेते आदरणीय अजितदादांनी सांगितल्यामुळं मी आज पूर्ण मतदारसंघात फिरतोय. मी फिरतोय, माझा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता फिरतोय, प्रत्येक गावगाव फिरतोय, प्रत्येक तालुक्यात फिरतोय, बांधणी आम्ही करतोय आणि त्या अनुषंगाने खूप चांगलं वातावरण या लोकसभा मतदारसंघामध्ये माझ्यासाठी दिसतंय.
आता मध्यंतरी एक सात फेब्रुवारीला माननीय मुख्यमंत्री साहेबांची सभा झाली तेरणा कारखान्यात, कारखाना परिसरामध्ये. आपल्या जिल्ह्याचं राजकारण तेरणा कारखाना इथून झालं आणि आता पण त्यांनी तिथं सभा घेतलेली आहे. तिथं पण धनंजय सावंत यांचे भावी खासदार म्हणून बॅनर लागले होते.
नाही, या संदर्भात मी सर्वप्रथम खुलासा करू इच्छितो की महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत. भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. आणि आम्ही महायुतीचा मेळावा एकत्र गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही धाराशिवला घेतलेला होता. त्यावेळेस आम्ही आणि आताही उहापोह करतोय की महायुतीमध्ये कुठल्याही पक्षाला कुणालाही चर्चेत असलेल्या नसलेल्या कुणालाही तिकीट मिळालं तर आम्ही महायुतीचे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आम्ही सर्व ने कार्यकर्ते आम्ही नक्कीच त्याला निवडून आणण्याचा प्रयत्न करू. शंभर टक्के इथली जागा ही महायुतीची येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
अच्छा, काय सांगाल तुम्ही आता हे सगळं वातावरण बघताय तुम्ही एकंदरीत कसं दिसतंय बरं वातावरण?
नाही, महायुतीमध्ये खूप चांगलं वातावरण या जिल्ह्यामध्ये आहे, या मतदारसंघामध्ये आहे, कारण महायुतीचं काम खूप चांगलं आहे. आदरणीय नेते मोदी साहेबांनी आज जे वातावरण केलेलं आहे, आपला देशाचं नकाशा जगावर पोचवलेलं आहे, आपलं काम जगामध्ये पोचवलेलं आहे आद्या मो मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली. अजितदादांचं खूप मोठं काम या महाराष्ट्रामध्ये आहे. एक कामाचा माणूस सकाळी सहा वाजल्यापासून ते काम करतायत, कंटिन्यू लोकांमध्ये असतात, लोकांचे कामं करत असतात. एखादा फोन अजितदादांनी कुण्या तर अधिकाऱ्याला केला आणि ते काम झालं नाही असं कधी घडत नाही. त्यामुळं खूप महायुतीला वातावरण चांगलं आहे.
अच्छा, काय सांगाल आता राष्ट्रवादीला तुम्हाला उमेदवारी मिळाली तर तुम्ही अ, काय करणार, शेतकऱ्यासाठी कोणता प्रोजेक्ट आणणार किंवा काय नेमकं तुमच्या अ, योजना काय असणार आहेत पुढच्या?
नाही, जर व्हिजन जर म्हणलं, सुरेश बिराजदार आज तीस पस्तीस वर्षापासून रा सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो. मी पहिल्यांदा जिल्हा परिषदेला ब्याण्णवला निवडून आलो, नंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेत आहे. आम्ही एक साखर कारखाना आमदार खासदार नसताना उभा केलेला आहे, जो लोकांची गरज ओळखून केलेला आहे. त्या भागामध्ये ऊस प्रचंड होता म्हणून एक चांगला कारखाना उभा केला आहे. आज अजितदादांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक भाव देणारा, सर्वाधिक वेळेवर पेमेंट करणारा आणि एक चांगला कारखाना, जिथं का काटा पेमेंट काटा मारला जात नाही, जिथं म्हणजे रिकव्हरी मारली जात नाही, अशा पद्धतीचं एक चांगलं वातावरण त्या कारखान्याच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि जिथं काही शक्य आहे ते आम्ही शेतकऱ्यांना मदत करण्याचं धोरण आजपर्यंत ठेवलेलं आहे. त्यामुळं याचा फायदा या निवडणुकीमध्ये आम्हाला नक्कीच मिळणार आहे.
अ, तुमच्या उमेदवारीला, तुमच्या नावाला, चर्चेला असा काही विरोध वगैरे काय होत असे असा काय अ, प्रसंग काय आहे का असं काय?
नाही, मला खरं सांगू का, मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला तर सोबत आहेतच, महायुतीचे कार्यकर्ते सोबत आहेतच, पण महायुती सोडून जे इतर पक्ष आहेत किंवा राजकीय असो किंवा बिगर राजकीय व्यक्तिमत्व असो, ह्या सर्वांना भेटल्यानंतर सर्वांची इच्छा एवढी तीव्र आहे की सुरेश बिराजदार तुम्ही तिकीट घ्या, आम्ही पक्ष बघत नाही, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहोत, कारण तुमचा तुमचं काम आहे, तुम्हाला आतापर्यंत संधी मिळाली नाही, तुम्ही तुमचं जे काही आज जी संधी मिळाली, समजा पक्षाची जिल्हाध्यक्ष म्हणून संधी मिळाली, तुम्हाला जिल्हा बँकेचा चेअरमन म्हणून संधी मिळाली, जिल्हा बँकेचा चेअरमन एवढ्या अडचणीतली ही जिल्हा मध्यवर्ती बँक, तरी पण मी दोन साखर कारखाने आम्ही संचालक मंडळाच्या माध्यमातून दोन साखर कारखाने चालू करू शकलो. असे कितीतरी उदाहरणं तुम्हाला देता येईल, जिथं आम्हाला संधी मिळालं तिथं आम्ही संधीचं सोनं केलं. संधी तर त्या आम्ही करतो तो सिद्ध करू. आम्ही आमदार नसताना हे करू शकलोय, आम्ही आमदार नसताना या जिल्ह्यातल्या एकशे अठ्ठ्याण्णव सोसायट्या वाचवल्या, महाराष्ट्रातल्या लिक्विडेशनमध्ये निघणाऱ्या सर्व सोसायट्या आम्ही वळसे पाटलांच्या सहकार मंत्र्याच्या माध्यमातून लिक्विडेशनमधून थांबवल्या. प्रोत्साहन अनुदान आमच्या जिल्ह्याचं पंचावन्न हजारपैकी तीस हजार सभासदांचं प्रोत्साहन अनुदान जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या थांबलेलं होतं. असं असताना आम्ही महाविकास आघाडीच्या शेवटच्या कॅबिनेटमध्ये महाराष्ट्राचा निर्णय बदलला साहेब. आपण एक आमदार नसताना, का खासदार नसताना एक छोटा कार्यकर्ता, जिल्हा परिषदेचा सदस्य लेवलचा कार्यकर्ता महाराष्ट्राचा जी आर बदलून घेऊ शकतो, महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये समजावून मंत्री महोदयांना समजावून तिथला निर्णय बदलू शकतो. ही ताकद ही आमच्या नेत्यामध्ये, माझ्या नेत्या अजितदादा पवार सारख्या नेत्यामध्ये असल्यामुळं आम्हाला नक्कीच त्याची चांगली रिस्पॉन्स आम्हाला आज जो मिळतोय तो चांगला आहे, खूप चांगला आहे.
लोकसभेचं मैदान लढवणार की मग आता कायमच?
महाविकास महायुतीमधून जर आम्हाला मला जर तिकीट मिळालं, मला चान्स मिळायची शक्यता आहे, तर नक्कीच खूप ताकदीनं आम्ही लढू. आणि आजचे जे वातावरण आहे ना, एकशे एक टक्के सांगतो की माझी सीट म्हणजे महायुतीच्या माध्यमातून सुरेश बिराजदारची सीट ही नक्की निवडून येणार, हे समोरच्या उमेदवाराला तुम्ही या माध्यमातून सांगून टाका.
आता महत्त्वाचा प्रश्न आहे, काँग्रेसचे बसवराज पाटील हे पण भाजपमध्ये प्रवेश करणार आणि खासदारकीचे तिकीट मागणार किंवा त्यांना खासदारकी असेल तर प्रवेश करणार, असे काही खूप सोशल मीडियावर काही वेगळी वेगळी चर्चा होती, त्याबद्दल काय माहिती आहे आपल्याला?
नाही, बसवराज पाटील साहेबांचे माझे खूप चांगले संबंध आहेत, त्यांचे बंधू आमचे चेअरमन आहेत, आम्ही एकत्र त्यांचे बंधू आम्ही गेल्या अनेक वर्षापासून जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये काम करतोय. उमरग्याच्या राजकारणामध्ये आम्ही एकत्र बसवराज पाटील साहेब आम्ही मिळून करतोय. म्हणजे जे काही अजून काही घडलं नाही त्याच्याबद्दल माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी, जबाबदार कार्यकर्त्यांनी बोलणं योग्य नाही. जो काही निर्णय होईल तो बसवराज पाटील साहेब स्वतः घेतील, श्रेष्ठी घेतील, त्यात मी बोलणं योग्य नाही.
त्याबद्दल तुमचं काय चर्चा वगैरे काय झाली?
मी चर्चा ह्या विषयावर मी करू शकत नाही.
बघा, हे होते आता बिराजदार साहेबांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आता जी लोकसभा निवडणूक लागणार आहे त्याच्यामध्ये सुरेश बिराजदार यांचं नाव सध्या चर्चेत आहे आणि त्यांनी आज उस्मानाबाद शहरामध्ये इथं जत्रा फंक्शन हॉल आहे आणि त्या हॉलमध्ये पत्रकारासोबत संवाद साधला आणि चर्चा केलेली आहे आणि ते झाल्यानंतर मी तुम्हाला त्यांची मुलाखत दाखवलेली आहे. राजकीय विषय नेमकं काय मत आहे त्यांचा, सोशल मीडियावर खूप काही त्यांच्या नावाची चर्चा झाली, फोटो फिरले, पण आपण त्यांची मुलाखत घेऊ शकलो नव्हतो. आज मला मी मला त्यांचा योग आला मुलाखत घेण्याचा, मी तुम्हाला दाखवलेली आहे. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.